बघा, आपल्याला आज हरभऱ्याची आमटी करायची, त्यासाठी मी रात्री भिजू घातले होते. कधी 10ला भिजू टाकले होते आणि सकाळी 8ला काढलेले आहेत. तर दावायचं नाही लक्षात माझ्या, त्याच्यामुळं मी नाही दाखवले. आणि हे बघा असे मस्त भिजलेले आहेत, छान भिजले. तर तुम्ही असे रात्री भिजू टाकत जा आणि सकाळी काढायची 7ला 8ला, रात्री कधी पण भिजू टाका तुम्ही, 10ला टाका 11ला टाका. तर हे आपले गावरान लाल चणे येतं मस्त. तर आपल्याला आता याची भाजी कशी करायची या बघू. तर आपण आता कढईमध्ये पाणी घालू. गॅस मी चालू केलेला आहे. हे बघा असं पाणी घालायचं आपल्याला आणि चणे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आपल्याला. हे बघा असे चणे टाकून द्यायचे. आता तुम्ही याला कुकरमध्ये पण लावू शकता, एक शिट्टी 1-2 शिट्ट्या देऊ शकता, पण मी आता कढईमध्येच टाकणार आहे. याला 20-25 मिनटं लागतात बघा शिजायला. याला उकळी आली ना पाण्याला का आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. 20-25 मिनटात एकदम असे पुरणासारखे आपले हरभरे शिजतात बघा. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये पण लावा. तर बघा आता याला गरम पाणी झालेलं आहे एकदम. तर आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आणि याला 20-25 मिनटं आपल्याला बारीक गॅसवर शिजून द्यायचं आहे. जास्त मोठा पण नाही करायचा आणि जास्त छोटा पण नाही, मध्यम साईजचा गॅस ठेवायचा आहे आपल्याला. तर आपण आता वाटण काय काढलं आहे ते बघूया. अगदी एक नाश्त्याचा चमचा बरंच फुटाणे घेतलेले आहे, तर तुम्हाला वाटलेच तर घाला किंवा नका घालू. एकच नाश्त्याचा चमचा आहे बघा. इथे मी लसूण सोलून घेतलेला आहे, इथे थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि आल्याचे 2 तुकडे घेतले, 2-3 छोटे छोटे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या इथं. इकडे 1-1.5 नाश्त्याचा चमचा धने घेतलेले इथं, 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले छोटे छोटे इथं, जास्त मोठे नाही, आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे बघा. तर हे वाटण आपल्याला खोबरं, हिरव्या मिरच्या, धने आणि कांदा हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हे वाटण सर्व भाजून घेते. तर बघा मी धने भाजलेले इथं, हिरव्या मिरच्या भाजलेल्या इथं आणि इकडे बघा कांदा अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे, काळा केलेला आहे थोडासा. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर हे सर्व मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. आता हे सगळं आपल्याला एकत्रच टाकायचं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ही भाजी ना मी 3 माणसासाठी करते, त्याच्यामुळं अगदी वाटण थोडंसं काढलेलं आहे. हा कांदा पण आपल्याला याच्यातच घालायचा, हे पहा असं. आणि याच्यावर आपल्याला आता निम्मी कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आणि निम्मी फोडणीला ठेवायची. आता ही निम्मी आपण याच्यावर घालू असं. याच्या चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. एवढी बाकीची मी फोडणीला ठेवलेली आपल्याला नंतर फोडणीला टाकायची. तर आता आपण चवीनुसार मीठ घालूया. बघा चवीनुसार मीठ टाकूया आपण याच्यामध्ये आणि याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आता. तर बघा आपण अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक, अशी एकदम बारीक पेस्ट केलेली आहे बघा. तर आता आपले हरभरे शिजले का बघूया आपण.
हे बघा, आता आपले जवळजवळ 25-30 मिनटं आपण हरभरे शिजवून घेतलेले इथं. तर दाखवते तुम्हाला असे बघा, एकदम मऊ आणि एकदम छान शिजलेले गेलेले इथं. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये पण टाका, एक शिट्टी द्या फक्त. तर आता हे आपण काढून घेऊ ताटलीमध्ये. आता आपण काढून घेतलेले आहेत आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला आता भाजी टाकायची आहे. तर हीच कढई आपण आता वरती ठेवून देऊ. कढई आपण वरती ठेवली आणि आता तेल घालून घेऊ त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घाला याच्यामध्ये. मी 2-3 पळ्या तेल टाकते. हे बघा, 3 पळ्या मी तेल टाकलेलं आहे. आणि वाटण आपल्याला आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि मस्त याला आता आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि वाटणाला फ्राय करून घ्यायचं. इतकी भन्नाट आमटी होते ना, एकदम गावरान पद्धतीची चव भेटेल बघा तुम्हाला याच्यामध्ये. एकदम गावाकडे करतात तशीच आमटी गेली. आमच्या गावाकडे अशीच आमटी करतात आणि एकदम छान चव लागते बघा गावरान पद्धतीने एकदम मस्त. तर आपण याला चांगलं तेल सुटून देऊ आता. असं मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. आता ही अशी हरभऱ्याची आमटी करायची म्हणल्यानंतर तर असंच वाटण पाहिजे, तरच आमटीची चव छान लागते बघा. तेल सुटलंय, याला आपण आता थोडासा मसाला टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपण कारण की हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, जास्त नाही टाकायचं. अर्धा चमचा घरचा गरम मसाला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. तर बघा मस्त झालंय. आता मीठ मिरची टाकून थोडीशी कोथिंबीर घालू याच्यामध्ये, अगदी थोडीशी. आणि आपले हे जे वाफळलेले हरभरे येतात हे टाकून द्यायचे आपल्याला याच्यामध्ये. याला पण आपल्याला असं हलवून घ्यायचं जरा. गॅस मी बारीक ठेवलेला आहे, गॅस कमीच ठेवायचा. आणि आमटी म्हणल्यानंतर आपल्याला थोडीशी पातळच हवी आहे, कारण का जास्त घट्ट नको आहे. बघा आता आपल्याला पाहिजे तसं आपण पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर आधी हे मिक्सरच्या वाटणाचं पाणी आहे, हे ओतून घेऊ. आणखीन पाणी घालू आपण. आता गॅस आपल्याला फुल करायचा. याला मस्त असं हलवून घ्यायचं.
तर याच्यात आपण आणखीन थोडंसं पाणी घालूया, कारण का आमटी आपल्याला थोडीशी पातळ धरायची. आता तुम्हाला दाखवते मी, हे बघा अशा पद्धतीने आमटी करायची आपल्याला, कारण का उकळल्यानंतर आणखीन थोडीशी घट्ट होती ती. हे बघा अशा पद्धतीने. तर याला आता आपण चांगली मस्त उकळी येऊन देऊ. जास्त वेळ नाही लागणार, कारण का आपण आता हरभरे वाफळून घेतलेले आहे. तर उकळी आली का थोडीशी तर आपली भाजी खाण्यासाठी तयार होते बघा. तर याला उकळून देऊ आपण आता. तर बघा उकळी आलेली आता मस्त हलवून द्यायचं. उकळी आल्यानंतर आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं सगळं. आणि उकळी आल्यापासून पुढे याला 5 मिनटं आपल्याला उकळून द्यायची भाजी, म्हणजे सगळं आरोप वगैरे उतरतो आणि भाजी छान लागते खायला. आता आमटी करायची म्हणल्यानंतर आमटीची एकदम तुम्हाला अशी गावरान चव भेटेल बघा, गावाकडची करतात तशी. हे बघा अशी. आता इथून पुढे आपल्याला 5 मिनटं त्याला उकळून द्यायचं मस्त. आपण 5-6 मिनटं वाटण टाकल्याच्या नंतर उकळून दिलं याला आणि अशी मस्त आमटी झालेली आपली छानपैकी. हे बघा असं पातळ केलेलं आमटी म्हणल्यानंतर आपली पातळच येते. तुम्हाला जर घट्ट हवी असेल ना तर तुम्ही थोडीशी घट्ट करू शकता. याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालू. आता ही आमटी तुम्ही भाताबरोबर, भाकरी, चपातीबरोबर, कशाबरोबर खा चुरून, एकदम छान आणि एकदम मस्त गावरान पद्धतीची चव भेटेल तुम्हाला. तर बघा आता आपली आमटी खाण्यासाठी तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करू. कशी वाटली ती नक्की सांगा, खाऊन पण बघा, करून पण बघा. धन्यवाद आणि सबस्क्राईब पण करा.